कार्यक्रमाचे अध्यक्ष अ महादेव श्री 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 भाऊचा चष्मा पडलेला आहे आणि इकडे कविता नाराज झाली होती आताच.
तर बघू शकता मित्रांनो, सकाळचे चार वाजलेले आहेत, तरी आम्ही आता निघालेलो आहे शिवनेरी.
आता चालत चालत खूप समोर आलेलो आहे. आता पाय दुखाय सुरू झालेले आहेत माझे पण. आणि हे बघू शकता इकडं लोकेशन कसलं भारी आहे गडाच्या खाली. आता गड तर खूप वर आहे. आणि आता मी इथं आता निघालो थोडं पुढं.
शकता पब्लिक आता घोषणा करणार आहे कविता आणि सिद्धेश्वर सपोर्ट करणार आहे तिला, तर बघू शकता इथं.
आता कवितानं घोषणा नाही केली, कारण ते बोलत होते की मला पूर्ण घोषणा नाही येत, त्यामुळं आम्ही आता समोर चालते व्हायलो. तर आता समोर जात जात इथं आम्हाला काही सर वगैरे दिसले, कारण त्यांनी विद्यार्थ्यांना आणलं होतं शिवनेरी किल्ला दाखवायला. तर ते शिवनेरी किल्ला वगैरे दाखवत होते. तर आम्ही आता पुढं आणि निघालेलो आहे, मी आणि ज्ञानेश्वर. तर इथं बघू शकता चांगलं चांगलं नाही का बसायला जेवण करायला चांगलं ठिकाण आहे. तर आम्ही आता जेवायला बसणार होतो, पण आम्ही जेवायलाच आणलं नाही. आणि इथं झाडाखाली बघू शकता मित्रांनो, चांगलं लोकेशन आहे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अय महादेव श्री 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 भाऊचा चष्मा पडलेला आहे, तरी इकडे कविता नाराज झाली होती आताच.
म्हणलं कुठला आता कुठला म्हणलं आता शंभर टक्के.
थोडं वर आलेलो आहे, अभि समोर चालायला लागलाय आणि माझे एवढे पाय दुखायला लागले तर सांगताच सोय नाही. तर इथनं खाली स्टेट बघलं तर कसलं डेंजर भयानक लोकेशन दिसतंय, सांगताच सोय नाही मित्रांनो.
कमीत कमी पंधरा मिनिटाचा ब्लॉग आहे.
तर सगळेजण आता वर यायला लागलेत आणि मी पण वर येतो. सिद्धेश्वरला म्हणलं माझा एक Video घे, तर Video घेताना एक तर अर्धाच घेतला Video माझा, तर काही विषय नाही, पण Video घेतला ह्याला महत्त्व आहे. तर Video घेतल्यानंतर मी गॉगल वगैरे घातला होता आणि ते गॉगल काढला ना आलो वर. सीताला म्हणलं चला आता सगळ्यांनी वरी जायला पाहिजे, तर सगळे वरी निघाले. तर मित्रांनो आता इकडं आम्ही आलेलो आहे देवीच्या मंदिरात. देवीच्या पाया वगैरे पडल्या आणि पाणी पिऊन आम्ही स्ट्रेट आता श शिवनेरी आपलं महाराजांचा जन्म झाला होता तिथं निघालेलो आहेत. तर आता स पाय वगैरे सगळं दुखून गेलं, मला घाम आलेला आहे. घाम पुसत पुसत मी समोर आलो आहे आणि माझ्या संग पण मित्र पण आहे माझा आणि दोघं पण निघालो. मग एवढे पाय दुखायलेत काय सांगता सोय नाही. आत्तापर्यंत मी एवढं कधीच चाललो नाही. ते गडावर आल्यावर चालावंच लागते, कारण की गडावर जायला एक पायाशिवाय गडावर जाऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही आता निघालेलो आहे. ते चालत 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 समोर हे बघू शकता मी.
तर मित्रांनो खूप थकलो आता चलून आता वरी निघालो आहे.
इकडं इथनं वरी पूर्ण महाराजांचा जन्म जिथं झाला आहे ना तिथं आता निघालेलो आहे. तर तर मित्रांनो आणि खूप दूर जायचं आहे, तर आम्ही आणि निघालेलो आहे. तर समोर बघू शकता इकडं लोकेशन किती भारी दिसतंय वगैरे, भात वगैरे लावलेलं आहे. तर त्यानंतर अनेक वर चढत चढत तर ज्ञानेश्वर आणि चैताली निघाले समोर, तर मग आम्ही त्यांच्या मागं मागं चाललो आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो की इथं शिवाजी महाराजांचे इथली काही आम्हाला तेवढी माहिती नाही, तर आम्ही माहिती करून इथं घ्याय घ्यायला आलो आहे. तर माहिती करून घेतल्यानंतर आता आम्ही समोर चालायला आलो. चालत चालत आता आम्ही वर शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे तर तिकडे निघालो आहे. आता चालत चालत एवढं पाय दुखायला लागले, अरे बाबा बाबा, हे दोघं मस्त मजेमध्ये निघाले समोर, ज्ञानेश्वर आणि चैताली. तर ह्यांनी दोघांना काय वाटत नाही, पण आम्ही सिंगल मित्र परिवार <laughs> निघाले चालत चालत, आता काय सांगावं. तर ज्ञानेश्वरला बोलायला चैताली, तर आम्ही
थकून थकून दमलेलो आहे म्हणून आम्ही आता चालायला लागलोय. तरी बघू शकता सिटीच गाय
चालत आम्ही आलो आहे शिवाजी महाराजांचा जिथे जन्म झाला होता तर तिथं आलेलो आहे. तिथं खूप पब्लिक दिसते आणि समोर आम्ही हे बघू शकता. आणि गडाकडं आल्यानंतर खाली मग आता गडाकडे शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे, तर इथं आलेलो आहे. फायनली आम्ही इथं पोहोचलो. तर पोहोचल्यानंतर आता मी महाराजांचे दर्शन घ्यायला चाललो आहे. तर महाराजांचे दर्शन घ्यायला बघू शकता मी दर्शन वगैरे घेतलं आहे. आणि त्यानंतर महाराजांचा पाळणा बघू शकता आतमध्ये, तेवढं प्रॉपरली दिसत नाही पण थोडाफार काढलेला आहे, कारण की आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे मधात, पण त्यामुळं काढला आहे. त्यानंतर वर आम्ही गेलेलो आहे शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर. किल्ल्यावर गेल्यानंतर हे सगळं बघू शकता इथून कसं दिसतं. तर मित्रांनो महाराजांच्या जन्मभूमीवर हा इथं बघू शकता मित्र पोवाडा म्हणतो आणि पोवाड्यांसंग घोषणा पण करतो.
नाही ते
मी ऐकलं की त्यांनी स्टार्टिंग केलं तेव्हा.
हा. कविता सांगणार आहे सगळ्यांना. तर शिवनेरी किल्ल्यावर काय काय बघितलंय तर सगळ्यांना दोन मिनिटांमध्ये सगळं सांगून पार करते.
आम्ही पुण्यातील shineri किल्ला बघायला आलेलो. तिथं मा आपल्या महाराजांचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे. ते बघण्यासाठी आम्ही त्यांचं दर्शन घ्यायला आलेलो.
हा, म्हणजे तुम्हाला कसा वाटला किल्ला?
आणि तिथं आम्हाला ते शिवाई देवीचं मंदिरही भेटलं. तिथं आम्ही दर्शन घेतलं आणि पुढे अजून परत महाराजांचं दर्शन घ्यायला आलो.
मग तुम्हाला किल्ल्याबद्दल खासियत काय वाटली?
अभि
किल्ला आपला एवढ्या वर्षापासून आहे तरीही तो हाय तसाच आहे.
इकडे की
महाराजांचं जे स्थान आहे, जन्मस्थान आहे, ते जसं तसं आहे त्या.
जरा असंच मी जातो, म्हणजे माझा ब्लॉक आहे ना माझा, मी फायनल.